News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
मनोज कोतकरांचा इशारा, आठ दिवसात पाणी नसेल तर आंदोलन होणार. महिन्याला एक टँकर, केडगावकरांची सहनशक्ती संपली. केडगाव उपनगरातील नागरिक गेल्या दोन तीन महिन्यांपासून तीव्र पाणी टंचाईला सामोरे जात असून उन्हाच्या तीव्र झळांमध्ये पाण्यासाठी रांगा लावण्याची वेळ नागरिकांवर आली आहे. या भीषण परिस्थितीमुळे माजी सभापती मनोज कोतकर यांनी थेट महापालिका आयुक्त यशवंत डांगे यांना निवेदन देत तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. कोतकर यांनी स्पष्टपणे सांगितले की नागरिक वेळेवर पाणीपट्टी भरत असतानाही त्यांना पिण्याचे पाणी मिळत नाहीत, उलट दरवाढ होत आहे. काही भागात आठवड्याला एकदाच पाणी येते, तेही अत्यल्प दाबाने. टँकर सेवा महिन्यातून एकदाच मिळते. नागरिकांना आता पाणी विकत घ्यावे लागत असून महिलांमध्ये प्रचंड संताप आहे. महापालिकेने पंप बंद, शटडाऊन, वीज पुरवठा खंडित अशी कारणे पुढे करत जबाबदारी झटकली असून कोणतीही ठोस उपाययोजना झालेली नाही. या मुद्द्यावर आता संयमाचा बांध फुटत चालला आहे. येत्या आठ दिवसात पाणी पुरवठा सुरळीत न झाल्यास महापालिकेला तीव्र आंदोलनाला सामोरं जावे लागेल, असा स्पष्ट इशारा कोतकर यांनी दिला आहे. केडगावमधील पाणी प्रश्नावर आता राजकीय वातावरण चिघळण्याची चिन्ह आहेत.
गेल्या दोन अडीच महिन्यापासून केडगाव परिसरामध्ये पाण्याची अत्यंत टंचाई भासत आहे आणि ती महानगरपालिकेने लवकरात लवकर दूर करावी. गेल्या दोन अडीच महिन्यापासून जसजसं पाण्याची समस्या येत गेली तसतसं महानगरपालिकेला वेळोवेळी पत्रव्यवहार केला आहे. त्यांना सांगण्यात आलं की केडगाव या ठिकाणी पाण्याची समस्या जाणवती, तर त्या त्या वेळेस पत्र दिल्यानंतर आम्हाला या ठिकाणी सांगण्यात आलं की डॅमला लाईट नाही आहे, विळदला लाईट नाही आहे, शटडाऊन आहे, लाईन फुटली. पण ह्या ज्या समस्या आल्या नक्की त्या समस्या येत आहेत, पण त्या आल्यानंतर त्या सोडवल्यानंतर त्या ठिकाणी केडगावचा पाणी प्रश्न मिटवणं हा ही प्रशासनाची जबाबदारी आणि त्या ठिकाणी प्रशासन त्या ठिकाणी मला असं वाटतं का टाळाटाळ करते. तर आमची केडगावकरांच्या वतीनं एक विनंती राहील की हा जो पाणी प्रश्न आहे हा लवकरात लवकर मिटला पाहिजे. या ठिकाणी गेल्या सात ते आठ दिवसापासून त्या ठिकाणी केडगावला पाणी आलं नाही. काही भागामध्ये जे टँकर जातात तर ते टँकर दिवसाड जाणाऱ्या ठिकाणच्या टँकरला जवळजवळ पंधरा पंधरा दिवस लागतात. उदाहरणार्थ बायपासच्या पलीकडे कापरेमळ्याचा जो भाग आहे त्या भागामध्ये त्या ठिकाणी विहिरी विहिरी आहेत, फक्त त्या ठिकाणी काय आपली पाण्याची लाईन नाही आहे आणि त्या वापरासाठी विहिरीचं पाणी देखील ते नागरिक वापरायचा प्रयत्न करतात, पण आज त्या ठिकाणी विहिरीला पाणी नाही. मग आपल्या महानगरपालिकेकडून जे टँकर जातात तर ते दिवसा न जाता पंधरा पंधरा वीस वीस दिवसाला त्या ठिकाणी ते टँकर जातात. आज त्या नागरिकांची अतोनात हाल त्या ठिकाणी होती. त्याचप्रमाणे पूर्ण केडगाव परिसरामध्ये जे सात सात आठ आठ दिवसाला जे पाणी सुटतंय ते कमी दाबाने सुटतंय आणि त्यामुळं त्या ठिकाणी पाण्याची टंचाई भासती आणि ती प्रशासनाने लवकरात लवकर सोडवावी. आम्ही वेळोवेळी पत्रव्यवहार केला आहे, पण तरी देखील जर प्रशासन याकडे जर लक्ष देणार नसेल तर येत्या आठ दिवसामध्ये महानगरपालिकेत उग्र स्वरूपाचं आंदोलन केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. त्याचप्रमाणे पा पाणीपट्टी देखील एवढी वाढवली जे आम्हाला चार चार पाच पाच दिवसाला जे पाणी येतं आहे ते पाणी येऊन देखील केडगावकर शांततेने ऐकून घेतात की एवढ्या उशिरा चार चार पाच पाच दिवसाला पाणी येतं आहे आणि त्यावर देखील आपण पाणीपट्टीची वाढ केली आणि पाणीपट्टीची वाढ करून देखील त्या ठिकाणी केडगावला पाणी मिळत नाही. आमची प्रशासनाला विनंती राहील की हा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावा.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four घडामोडी, अहिल्यानगर.